Hello everyone, मी Rutwik Nalawade पुण्याहून आर ब्लॉग्स माझा चॅनल क्रिकेट रिकॅपवरनं बोलतो आहे. सो ॲक्च्युली मला कळत नाही की बी सी सी आयला नक्की हवं काय. सो काही वेळापूर्वी इंडिया वर्सेस न्यूझीलंडचा स्क्वॉड आला, त्याच्यामध्ये you have Siraj, Rishabh Rishabh Pant आणि श्रेयस अय्यर परत आले, त्या सगळ्यांना चान्स मिळाला. फाईन. लास्ट साऊथ आफ्रिकाची सिरीज झाली, त्याच्यामध्ये Ruturaj Gaikwad scored hundred, great. Vijay हजारेमध्ये पण is doing really well right now. त्याला का नाही घेतलं? फार मोठा प्रश्न आहे ॲक्च्युली सी, कारण श्रेयस अय्यरला पण घेतलं स्क्वॉडमध्ये, त्याला व्हाईस कॅप्टन केलं, but he subject to injury. Injured नसेल तर येईल प्ले, इंजर्ड असेल तर परत you have Washington Sundar or N K R someone stepping up. B C C आयला नक्की हवं काय? श्रेयस गायकवाडसारखे परफॉर्मर हवे आहेत की नाही, का त्यांच्या सिलेक्टेड सिलेक्शनमध्ये काहीतरी गडबड आहे? I don't know.